Hi friends, welcome back to Trendy Fashionista. Sankrant म्हटले की आपल्याला आठवतात ते म्हणजे तिळगुळ आणि काळ्या रंगाचे कपडे. काळे कपडे आपण एरवी फारसे वापरतोच असे नाही, पण या सणाला काळ्या रंगाचे महत्त्व असल्याने संक्रांतीला महिला आवर्जून काळी साडी खरेदी करतात. तुमच्याकडेही काळ्या रंगाची साडी नसेल आणि संक्रांतीच्या निमित्ताने तुम्ही काळ्या रंगाची साडी घेण्याचा विचार करत असाल तर बाजारात बरेच मस्त असे पर्याय उपलब्ध आहेत. जर तुम्ही न्यू मॅरिड असाल आणि लग्नानंतरची तुमची पहिली संक्रांत असेल तर तुम्ही छानशी काठापदराची साडी खरेदी करू शकता. काठापदरामध्ये छानशी पैठणी साडी तुम्ही घेऊ शकता. पैठणी ही तर काळ कितीही पुढे आला तरी कायम एव्हरग्रीन असणारा साडीचा प्रकार आहे. पैठणीमध्ये सध्या भरपूर डिझाईन्स अवेलेबल आहेत. कॉन्ट्रास्ट बॉर्डर असलेल्या अशा साड्यामध्ये तुम्ही खूपच गॉर्जियस दिसाल. काळ्या रंगासोबत लाल, हिरवा, निळा, मोरपंखी, गोल्डन, सिल्वर असे कोणतेही कॉम्बिनेशन छान दिसेल. यामध्ये अगदी 2000पासून 10,000पर्यंतची रेंज उपलब्ध आहे. काठापदराच्या साड्यांमध्ये आणखीन एक बेस्ट ऑप्शन म्हणजे खादी जॉर्जेटच्या फुल जरी वर्कच्या साड्या. डिझायनर लेस बॉर्डर, रिच जरी वर्क आणि सॉफ्ट लाईट वेट अशा या साड्या दिसायलाही रॉयल दिसतात आणि सावरायलाही सोप्या असतात. काठपदर साडीला पर्याय म्हणून तुम्ही अशा खादी जॉर्जेटच्या रिच जरी वर्कच्या साड्या खरेदी करू शकता. संक्रांतीला तुम्ही अशा हँड प्रिंटेड बीट्स हँड वर्कच्या सिंपल पण एलिगेंट अशा डिझायनर साड्या विकत घेऊ शकता. अशा साड्या खूपच गॉर्जियस दिसतात. अशा साड्या 1500च्या रेंजमध्ये उपलब्ध आहेत. ब्रासो हा साडीचा एव्हरग्रीन पॅटर्न असून या साड्यांमध्ये नेहमीच नवनवीन डिझाईन्स येत असतात. मकर संक्रांतीला तुम्ही अशी एखादी अट्रॅक्टिव्ह बी प्रिंट वर्कची ब्रासो साडी खरेदी करू शकता. या साड्या तरुण मुलींपासून वयस्कर स्त्रियांमध्ये खूपच लोकप्रिय आहेत. या साड्या लाईट वेट असतात आणि दिसायलाही यंग, स्मार्ट आणि ट्रेंडी लुक देतात. ही संपूर्ण साडी कशी दिसते त्यासाठी हा साडीचा रेफरन्स व्हिडिओ पहा. साडीवरील फ्लोरल ब्री प्रिंट अधिक उठावदार आणि क्लासी दिसते. 1300च्या रेंजमध्ये या साड्या उपलब्ध आहेत. जर तुम्ही संक्रांतीला डिझायनर साडी घेण्याचा विचार करत असाल तर एम्ब्रॉयडरी वर्कची फॅन्सी सॅटिन सिफॉनची ही एम्ब्रॉयडरी साडी तुम्ही खरेदी करू शकता. सिल्वर आणि गोल्डन जरीच्या कॉम्बिनेशन लीफ डिझाईनच्या या साड्या सध्या खूप ट्रेंडिंग आहेत. या साड्या नेसल्यावर खूपच युनिक आणि ट्रेंडी दिसतात. या साडीसोबत परफेक्ट मॅच होणारा बनारसी सिल्कचा गोल्ड सिल्वर जरी वोवन डिझाईनचा ब्लाऊज पीसही मिळतो. या साड्या 1600च्या रेंजमध्ये उपलब्ध आहेत. पारंपरिक टच असलेल्या पण ट्रेंडी अशा सॉफ्ट सिल्कच्या टेम्पल स्टाईल साड्याही तुम्ही संक्रांतीला ट्राय करू शकता. Multi colour temple border design साडीवर खूपच खुलून दिसते. काठपदर साड्यांमध्ये ही न्यू डिझाईनची सिल्क साडी सध्या खूपच डिमांडिंग आहे. 1200च्या रेंजमध्ये या साड्या उपलब्ध आहेत. कॉटन प्रिंटेड साडीची सध्या बरीच फॅशन आहे. अंगाला चापून चोपून बसणारी आणि ऑफिस वेअरसाठी परफेक्ट अशी सुती साडी संक्रांतीसाठी चांगला पर्याय ठरू शकते. यामध्ये बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारच्या प्रिंट उपलब्ध असतात आणि कॉटनमुळे थंडीपासूनही संरक्षण होण्यास मदत होते. अगदी 1000च्या रेंजपासून या साड्या उपलब्ध आहेत.
मकर संक्रांतीला सेक्विन वर्कची जिम्मीचू साडी तुम्ही ट्राय करू शकता. संध्याकाळच्या वेळी अशा सेक्विन वर्कच्या साड्या आपल्याला खुलून दिसतात. या साड्या थोड्या चमचमत्या प्रकारातील असल्याने यावर ज्वेलरी, मेकअप फारसा नाही केला तरी आपला लुक छान दिसतो. शिफॉन प्रकारातील ही फॅन्सी डिझायनर साडी पहा. या प्रकारातील साड्या या हलक्या असतातच, पण चोपून बसत असल्याने आपली फिगरही यामध्ये चांगली दिसते. नाजूक डिझाईन असलेली ही साडी आपण संक्रांतीला आणि एखाद्या लहान पार्टीला आवर्जून कॅरी करू शकतो. मल्टी कलर फ्लोरल जरी बुट्टी या संपूर्ण साडीवर असल्याने ही साडी अंगावर खूपच खुलून दिसते. 1500च्या रेंजमध्ये या साड्या उपलब्ध आहेत. तुषार सिल्कच्या अशा एम्ब्रॉयडरी वर्कच्या साड्याही सध्या खूप फॅशनमध्ये आहेत. हेवी कट बॉर्डर एम्ब्रॉयडरी वर्कच्या या साडीसोबत कॉन्ट्रास्ट डिझायनर ब्लाऊज पीसही मिळतो. या साड्या नेसल्यावर खूप यंग आणि स्मार्ट लुक मिळतो. या साड्या 1500च्या रेंजमध्ये आहेत. तर ब्रोकेड डिझाईन्समध्येही हल्ली बरेच प्रकार पाहायला मिळतात. लहान नाजूक डिझाईनपासून ते भरजरी डिझाईनपर्यंतच्या बऱ्याच साड्या यात येतात. हा प्रकार म्हटला तर पारंपरिक म्हटला तर वेस्टर्न लुक देणारा असतो. अगदी 1000पासून 7000पर्यंत या साड्या येतात. मैत्रिणींनो, या व्हिडिओमध्ये मी सध्या फॅशनमध्ये असलेल्या ट्रेंडिंग, डिझायनर, फॅन्सी, ट्रॅडिशनल अशा सर्वच प्रकारच्या साड्या शेअर केल्या आहेत. या प्रकारातील एखादी साडी तुम्ही नक्की खरेदी करा. प्रत्येक साडी ही युनिक आणि खूप ट्रेंडी आणि स्मार्ट दिसेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.